गेल्या 2 दिवसापासून अनेक जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. पण त्या पावसाने सर्वात जास्त नुकसान केलंय ते म्हणजे आपल्या शेतकऱ्यांचं. अशीच एक दुर्घटना घडली आहे ती नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात. मुसळधार पावसामुळे एका गोठ्यातील तब्बल 50 म्हशी मृत्युमुखी पडल्या आहेत. या घटनेमुळे पशुपालकांना प्रचंड आर्थिक फटका बसलाय आणि अनेक लोकांचं नुकसानही झालेलं आहे. नांदेडमधील मुखेड तालुक्यात आज पहाटे झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार केलाय आणि अनेक गावांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून लेंडी प्रकल्पातील पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. रावणगाव येथे 225 नागरिक पुराच्या पाण्यात अडकले असून त्यापैकी अत्यंत प्रतिकूल असलेल्या ठिकाणाहून नागरिकांना बाहेर काढण्यात आलंय. उर्वरित नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न मात्र सुरू आहेत. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवर पोस्ट करून माहिती दिली आहे. तर शेतकऱ्यांनो, तुमच्या भागात सुद्धा जास्त पाऊस होत असेल तर तुमचा शेजारी तुमच्या शेताची आणि तुमच्या जनावरांची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्यायला मात्र विसरू नका. आणि अशाच अपडेटसाठी फॉलो करा आजच Palvi Agrico.